विजय भाऊ, आजच्या आंदोलनामागाची भूमिका काय?
कोलारा आणि पिंपरी या दोन गावाची जमीन सन एकोणीसशे नव्वद मध्ये पाचशे अकरा हेक्टर आणि सन दोन हजार दहा मध्ये या ठिकाणी सहा मध्ये नऊशेच्या वर म्हणजे एकूण जमीन चौदाशे अठ्ठ्याऐंशी हेक्टर या दोन्ही गावाची अधिग्रहण करण्यात आली. एकोणीसशे नव्वद मध्ये पिंपरी गाव हे पुनर्वसन प्रोजेक्टमध्ये डब्ल्यू सी एलच्या पी आर रिपोर्टमध्ये होतं. त्यानंतर दोन हजार सहा मध्ये या ठिकाणी जेव्हा नव्यानं पुन्हा हे जमीन अधिग्रहण करण्यात आली, या ठिकाणी डब्ल्यू सी एलला काही अटी या ठिकाणी पर्यावरण मंत्रालयाने घातल्या की या लोकांचं पूर्णतः पुनर्वसन केल्याशिवाय म्हणजे नोकरी, मोबदला आणि हे गाव शिफ्ट करणे ज्या ठिकाणी यांना जायचं आहे, तर हे न करता या लोकांना गेल्या तीस वर्षापासून या ठिकाणी संघर्ष करावा लागत आहे. आता या ठिकाणी शेती पण उरलेली नाही, गावात भूमिहीन मजूर आहे, ते दुसरीकडे काम करू शकत नाही, यांनी जीवन कसं जगायचं. सोबतच या ठिकाणी विस्फोट आहे, उत्खनन आहे, याच्यामुळे रोजच यांना धुळीचा सामना करावा लागतो आणि पन्नास मीटरवरही पिंपरी गावापासून या ठिकाणी त्यांचं सी एच पी नाही आहे, म्हणजे रोजच कोळशाची धूळ, ओबीची धूळ, असं सगळं ध्वनी प्रदूषण आहे, हवा प्रदूषण आहे, जल प्रदूषण, या सगळ्यात प्रदूषणाच्या विळख्यात हे लोक सापडले आहे. म्हणून यांच्या मनात प्रचंड असंतोष आहे. या ठिकाणी डब्ल्यू सी एलने बैठका घेतल्या, वारंवार देखावा केला जाते की आम्ही हे करू ते करू, परंतु ते म्हणतात की आम्ही बेसलाईन दोन हजार अकरा मध्ये जो संस्थेने सर्वे केला त्यानुसार लोक घेऊ, पण आमच्या कुटुंबामध्ये आमचे मुलं अठरा वर्षाच्या वर झाले, बावीस वर्षाचे झाले, मग ते लग्न विना राहणार आहे का? ते लग्न झालेत, लग्न झाल्यामुळे तो परिवारामध्ये वेगळं कुटुंब झालं, म्हणून या ठिकाणी कुटुंब संख्या यापूर्वी जे त्यांनी सांगितलेली आहे यामध्ये चारशे सव्वीस बेसलाईन म्हणते आणि आत्ता हल्ली या ठिकाणी सहाशे एक्क्याण्णव म्हणजे चौतीस प्लाट धरून सहाशे एक्क्याण्णव लोकांचे वेगवेगळे घरं या ठिकाणी आहे. तर यांनी काही फसवणूक करत नाही, खोटी मागणी करत नाही. या ठिकाणी दोन हजार एकोणीसला जो पीडब्ल्यूडीचा सर्वे झाला या ठिकाणी डब्ल्यू सी एलचे अधिकारी, टी एल आरचे अधिकारी, ग्रामपंचायतचे अधिकारी हे सगळे लोक एकत्रितपणे या ठिकाणी सर्वे केला. त्याच्यामुळे याच्यात कुठेही कमी जास्तपणा नाही. या उपरही काही लोकांचे नावं त्यानंतरही सुटले की ज्यांचे खुले प्लॉट होते, असं जरी असेल त्याची नोंद सुद्धा या ठिकाणी घ्यावी आणि दोन हजार एकोणीस प्रमाणे जो सर्वे झाला त्यानुसार सहाशे एक्क्याण्णव लोकांना या ठिकाणी पुनर्वसन ठिकाणी न्यावं, जेणेकरून ते आपल्या मुलांना वणीला म्हणा शिकायला त्यांचा मदत होईल, आजारी झाले तर दवाखान्यात जायला मदत होईल आणि तिकडे जे काही उर्वरित जमीन आहे वणी आणि अन्य ठिकाणी भूमिहीन मजूर जे आहे शेतमजूर, किमान त्यांच्या हाताला काम तरी मिळेल, अशी भयावह विदारक परिस्थिती WCL न निर्माण केली. त्यामुळेच आज या ठिकाणी गावच्या सरपंच साधना बंडू उईके, केशवभाऊ पिदुरकर उपसरपंच, माजी सरपंच तथा वर्तमान सदस्य अतुलभाऊ बोंडे, प्रियंका सातपुते आणि सर्व गावकरी या ठिकाणी आपण पाहता म्हाताऱ्यापासून लोक या आंदोलनात सहभागी झाले. आणि या ठिकाणी आमच्यासोबत माजी जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय बंडूभाऊ चांदेकर, पिंपळगावचे सरपंच दीपक भाऊ मत्ते, अनिल भाऊ बोडाले हे सर्व मंडळी अन्यायाच्या विरुद्ध न्याय मिळवण्यासाठी या ठिकाणी आम्ही आलो आहे. जोपर्यंत दोन हजार एकोणीसच्या पॉलिसी प्रमाणे चर्चा होणार नाही, वेकोली याला मान्यता देणार नाही, तोपर्यंत आमचा जो न्याय हक्क आहे तो दोन हजार एकोणीसच्या सर्वेक्षणानुसार आम्हा सर्व लोकांना या ठिकाणी पुनर्वसन केलं पाहिजे. पुनर्वसनाची जागा निश्चित केलेली आहे आणि पुनर्वसन ठिकाणी सुद्धा अठरा प्रकारच्या सुविधा आहे. या सर्व सुविधा त्या ठिकाणी केल्या उपरच आम्ही गेलं पाहिजे, कारण बोरगावचे हाल झाले. बोरगावला आम्ही बोरगाव वसवल्यावर आंदोलन केला, नऊ वर्षानंतर सुविधा. बेलोऱ्याची ते झालं WCL की तिथे सुद्धा सात वर्षानंतर आंदोलन केल्यानंतर सगळ्या सुविधा त्या ठिकाणी उर्वरित करण्यात आल्या. म्हणून वेकोलीच्या कोळसा खाणीला मदत म्हणून राष्ट्रीय कार्यासाठी शेतकऱ्यांनी जमीन दिल्या आणि त्या बापाची हाल हे WCL आणि प्रशासन करत असेल तर या ठिकाणी आम्ही आंदोलक म्हणून आणि न्यायासाठी लढाई असल्यामुळे ते खपवून घेणार नाही, ही आमची रास्ता आणि न्याय मागणी आहे.
भाऊ, काही जागा घेऊन उपलब्ध करून WCL ने दिली काय?
हा, या ठिकाणी निळापूर बामणीच्या गोवारी फाट्यावर वेकोली आणि ग्रामपंचायतने जी जागा निश्चित केलेली आहे या ठिकाणी आम्ही पुनर्वसनास मान्यता देतोय. जागा निश्चित या ठिकाणी झालेली आहे.
तर जागेवर जे व्यवस्था पाहिजे, जे डेव्हलप पाहिजे त्या पद्धतीचं होणार ते ज्या होल्या
विकास कामं झाली आहेत का? विकसित झालाय की जागा?
नाही, अडचण अशी आहे की WCL म्हणते की बेस लाईन दोन हजार अकरा प्रमाणे जे कुटुंब आम्ही गृहीत धरतो तसे विकल्प फॉर्म आम्ही देणार. तर आमचं म्हणणं आहे की दोन हजार एकोणीसला जो मूळ सर्वे झाला, कारण ज्या गांधीनं सर्वे दोन हजार अकरा तो माणूस फाड आहे, तो माणूस एका ठिकाणी बसून सर्वे करतो आणि तो WCL ला यापूर्वी एम्प्लॉई होता, त्याच्यामुळे आमच्या लोकांवर अन्याय नाही झाला पाहिजे म्हणून दोन हजार एकोणीस प्रमाणे हे करणे आणि तसे विकल्प फॉर्म देणे, जे लोक पुनर्वसन ठिकाणी जाणार असेल त्यांना प्लाट देणे आणि जे लोक नसल जाते त्यांना सर्व मोबदला देऊन जिथं जाणार असेल ते त्यांना मोकळे राहील या पद्धतीने कारवाई आहे. म्हणून दोन हजार एकोणीसची जे आमची सर्वेक्षण झालेलं आहे त्याप्रमाणे दोन हजार बाराच्या पॉलिसीप्रमाणे दोन हजार बारा बाराच्या पॉलिसी म्हणजे अठरा सुविधा आहे आणि बाकी R N R R N R लाभ आहे, या सगळ्या लाभ देऊनच मग आम्ही त्या ठिकाणी जायला इच्छुक आहोत.
बरं भाऊ, यामध्ये दोषी कोण असं म्हणल्या जाईल?
या ठिकाणी WCL दोषी आहे.
प्रशासन आणि शासनाची
नाही, याच्यामध्ये शासनाची भूमिका बघ्याची आहे, म्हणजे प्रशासनाची. या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी जेव्हा पब्लिक हिअरिंगला येतात अध्यक्ष म्हणून, तेव्हा आम्ही काही प्रश्न उपस्थित करतो की आम्हाला वेकोलीकडून असा असा त्रास होतो, ही कारवाई झाली पाहिजे. परंतु त्यानंतर जे आम्ही प्रश्न मांडले आहेत त्या ठिकाणी त्याची आज कोल्हार पिपरी गाव पन्नास मीटरवर नाही आहे.
इथं रोज धूळ प्रदूषण आहे, नुकसान आहे. काही लोकांना दोनशे तीनशे रुपये रोजीवाल्या ते दवाखान्यात पाचशे रुपये लावतात. ही जबाबदारी संपूर्ण WCL ची आहे की त्यांनी यांच्या उपचाराची काळजी घेतली पाहिजे. ते जर नसन करत तर आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः पुढाकार घेतला पाहिजे, पुनर्वसन समितीचे अध्यक्ष या नात्यांनी, नाहीतर आमच्या एसडीओ ने घेतला पाहिजे. जे सदस्य आहे ते सुनावणीला येतात, कायदेशीर सुनावणी येते दोन हजार सहाच्या नोटिफिकेशन नुसार आणि सगळे बेकायदा कामं WCL त्यांच्या दुर्लक्षितपणामुळे, म्हणून सज्जन सुस्त झाले का दुर्जन शिरजोर होतात अशी परिस्थिती प्रकल्पग्रस्तावर येते. हे इसी जर आपण पाहिली गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची Ministry of Environment and Forest हे आहे एकोणतीस एप्रिल दोन हजार दहाची. या इसीमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे पॅरा दोन मध्ये की जोपर्यंत या कोलार आणि पिपरी गावाचे पुनर्वसन करत नाही तुम्ही, तिथला आर आर बेनिफिट देत नाही, या लोकांचे सूर केल्याशिवाय इथं आपली जे जे पोकलँड मशीन आहे ते आमच्या जमिनीवर लावायची, काम करायचं. पण हरामखोर आज दोन हजार दहाचं पब्लिक हे नोटिफिकेशन त्यांना इसी मिळाली आणि अजूनही याची पूर्तता होत नाही. परंतु सहा सहा महिन्याने जे काही ते रिपोर्ट देतात, ते अधिकारी आज नाही आहे, ते लिहितात की सगळं आम्ही दिलं, त्यांच्या बापाचं राज आहे. हे याच्यावर लिहिलं आहे चार नंबरवर फेल्युअर, हे इश्यूज कॅन्सल करा की यांनी जर या अटीपूर्ती केलं. आज असे लोक तीस तीस वर्षापासून दोन हजार दहा अकरा धरलं तर या चौदा पंधरा वर्षापासून लहान मुलांचे, गरोदर मातांचे, लहान म्हातारे नागरिक आहे, या लोकांचे काय होतो हाल होत असतील पर्यावरणाच्या संदर्भात, प्रदूषणाच्या संदर्भात. या ठिकाणी प्रमुख म्हणून आहे कलेक्टर, दुसरं आहे आमचे एसडीओ, तिसरं आहे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ की जे संविधानिक कायद्यानं नेमले आहे. पण इतके झोपलेले लोक आहे, झोपेचे संग घेऊन आमचे लोकांचे हाल होत असताना यांच्या लोकांचं संपूर्ण दुर्लक्ष आहे. कधी आमचा दरवे दौरा करायला येतात तरी पाहणी केली, पण यांना धूळ दिसत नाही का? आज तुम्हा आम्हा सर्वांना आपण धुळीचं चादर पाहतो या वणी विभागामध्ये पाच वाजल्याबरोबर, आणि हे लोक येतात, हे काय डोळे बंद करून येतात की काय येतात, म्हणून आता हाल होणारे लोक हे मालक आहे. यांनी जमीन दिला म्हणून या देशाला कोळसा मिळतो, यांनी जमीन दिला म्हणून WCL ला या सगळ्या सुविधा या ठिकाणी निर्माण करता येईल. आणि निर्माण करणाऱ्या बापालाच जर खाली चिरडण्याचा प्रयत्न केला तर वरच्याला खाली केव्हा आणायचं? हे पायवातले दगड शेतकरी आहे, ते कधीही कोणतंही उग्र रूप या ठिकाणी घेऊ शकतो. म्हणून आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी पूर्तता नियमानुसार कायद्यानुसार, आम्ही बेकायदा मागणी करत नाही, नियमानुसार आणि कायद्यानुसार आम्हाला दोन हजार एकोणीस आणि दोन हजार बाराची पॉलिसी याचा लाभ द्यावा आणि त्यानंतरच आम्ही हे आंदोलन या जर प्रश्न सुटत नसेल तर ग्रामस्थांना घेऊन पुढे सुद्धा हे आंदोलन मोठं करण्याचे सुद्धा या ठिकाणी प्रयत्न आम्हाला करावा लागेल.
भाऊ, केंद्रात तुम्ही, राज्यात तुम्ही, तुम्ही सत्ताधारी पार्टीचे सदस्य, तुमच्यासोबत सत्ताधारी पार्टीचे सरपंच, तरी पण ही वेळ यावी, तुमची माग तुमच्या मागणीची दखल कोणीच नाही घ्यावी, यावर काय म्हणाल? कारण गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता भाजपचीच आहे.
सरकार कोणाचं आहे, सत्ताधारी आम्ही आहोत हा विषय नाही. विषय हा आहे प्रशासनाची प्रॅक्टिस जे मेकॅनिझम जे आहे, ज्या पद्धतीने या ठिकाणी कारवाई करायला पाहिजे ती कारवाई जर करत नसेल तर वरिष्ठांना आम्ही याबाबतची माहिती नक्की देणार आहोत. आणि इथले कलेक्टर असेल, इथला डब्ल्यूसीएलचा सीएमडी असेल, सीजीएम असेल, पर्यावरण विभागाचा तो एमपीसीबीचा अधिकारी असेल, या सर्वांना या ठिकाणी आपण चूक काय केली आणि या लोकांना इतके दिवस त्रास का सहन करावा लागत आहे, उपाययोजना न करण्याचं कारण काय, याबद्दल आम्ही नक्की बोलणार आहोत. परंतु हा विषय जेव्हा आमच्या समोर आला, हे कागदपत्र जेव्हा आलं, तेव्हा आम्हाला या ठिकाणी वाचल्यानंतर दिसलं की या लोकांची फसवणूक होत आहे, ह्या लोकांना या ठिकाणी विनाकारण त्रास दिला जात आहे जाणीवपूर्वक. हे सगळे कागदपत्र पाहिल्यावर या ठिकाणी लक्षात आलं. परंतु आज सगळ्यांनी जी व्यवस्था ज्या गावासाठी आहे, ज्या गावांनी शेती दिली आहे आणि शेती दिल्यानंतर करावयाच्या ज्या उपाययोजना कायद्यानुसार आहे, या सगळ्या अंमलबजावणीमध्ये आणण्याची जबाबदारी प्रशासनाची, शासनाची आणि इथल्या स्थानिक अधिकाऱ्यांची, या सर्वांचीच आहे. आज आमच्या समोर आल्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आम्ही याची सुद्धा तक्रार या सीजीएमची म्हणा, या सीएमडीची वरिष्ठ पर्यावरण मंत्रालयाला करणार आहोत.